मला असं वाटतं की एकमेकांच्या प्रत्येक दिवसातल्या प्रत्येक मिनिटाचा भाग होण्याचा हट्ट नाही आहे आमचा. त्यामुळे त्याचं त्याचं एक स्वतंत्र आयुष्य सुरू आहे, माझं माझं एक आयुष्य सुरू आहे.
लग्नाचं मला असं वाटतं तसं आहे नाटकाच्या प्रयोगासारखं की तुम्हाला तेवढ्याच इंटेग्रिटीने रोज तुमच्या तुम्ही गृहीत नाही धरायला पाहिजे समोरच्या व्यक्तीला. फक्त प्रेम आहे असं म्हणणं आणि खरोखरच प्रेम करणं यात तफावत असेल तर मग गडबड होऊ शकते. सो जसं
त्यामुळे आम्ही जसे नऊ वर्षापूर्वी होतो त्यापेक्षा आत्ता आम्ही फारच वेगळे होतो आणि पण त्याचा धक्का नाही बसत आम्हाला. आता आम्ही दोघेही त्या आमच्या त्या व्हर्जन्सकडे मागे येऊन बघू शकतो आणि म्हणू शकतो, ओ ओके, तिथून मी इथपर्यंत आले, तू इथपर्यंत आलास आणि आता हा प्रवास एकत्र पुढे करायचा आहे. सो
मराठीवर खूप खूप स्वागत आहे दोघांचे. घरची जी भांडणं आहेत किंवा घरचे छोटे मोठे जे दिने दिने आपण काढतो जे ते आता आपल्याला स्टेजवर ॲक्च्युली करून दाखवायचं प्रेक्षकांसोबत, काय वेगळं विचार चालला होता मग?
<laughs> नाही, घरी जे जी भांडणं होतात त्यापेक्षा बरीच वेगळी आहे तिकडची आणि ती म्हणूनच प्रेक्षकांनी नाटक येऊन बघावं, कारण एरवी जे जोडप्यांमध्ये जी भांडणं होतात तशी न नसून ही फारच वेगळी अशी भांडणं आहेत आणि ती कुठल्या मुद्द्यांवरनं होतात हे एक मात्र खूप रिलेट होणार आहे प्रेक्षकांना, पण ती फक्त जोडप्यांमध्ये होणारी क्लिशे भांडणं नाही.
तू सुरत तुझ्याकडे येतो. प्रोमो पाहायला आम्ही खूप कन्फ्युजिंग आहे, म्हणजे कळत नाही एक्झॅक्टली काय, तर थोडंसं क्लॅरिफिकेशन एक काय म्हणतो ना आपण बिटवीन the lines सांगून द्या मला काय.
बिटवीन the lines मी एवढंच सांगेन की कुठल्याही प्रेमाचा प्रवास, कुठल्याही लग्नाचा प्रवास, दोन माणसं जेव्हा एकत्र येतात तेव्हा काही पद्धतीचं थोडंसं कन्फ्युजन असतं, पण त्या कन्फ्युजनपासनं प्रेम प्रेम करत करत समजून घेत घेत एकमेकांना आपण त्या कन्फ्युजनपासनं क्लॅरिटीकडे जातो. तर त्या कन्फ्युजनपासनं क्लॅरिटीपर्यंतचा प्रवास म्हणजे आमचं नाटक आहे. आता ती क्लॅरिटी कशी येते की अर्थात हे नाटक असल्यामुळे यातल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोड आहेत, रोमॅन्टिक आहेत, विनोदी आहेत. सगळ्यांच्या आयुष्यातले मी असं म्हणेन की आपल्या आसपास ज्यांचे ज्यांचे लग्न होऊ घातली आहेत, ज्यांचे ज्यांचे जस्ट लग्न झाली आहेत, ज्याची लग्न होऊन आता त्यांना माहिती आहे की आता आम्हाला माहिती आहे लग्नात कसं लग्न कसं वर्क करायचं आहे आम्हाला माहिती आहे, माझी बायको मला माहिती आहे, माझ्या नवऱ्याला मी व्यवस्थित ओळख. आणि आता ज्यांची मुलं मोठी झाली ते म्हणतात अरे बापरे, आता माझं माझा मुलगा माझी मुलगी लग्नाला आली आहे पण त्याच्या मनात काय चाललंय आम्हाला कळत नाही. या सगळ्यांच्या आयुष्यातला जो काय असेल, मनातला आवाज असेल, तो या दोन पात्रांद्वारे मला असं वाटतं की तुम्हाला ऐकायला मिळेल. त्याचा अर्क ज्याला आपण समोर या या सगळ्याचा अर्क तुम्हाला या नाटकात बघायला मिळेल.
काय अशी गोष्ट आहे की ज्याच्यामुळे की तुला असं वाटतं की खूप लग्नानंतरचा हा प्रवास खूप सुखकारक आहे, अशी एखादी गोष्ट असते प्रत्येक नात्यामध्ये, तो काय एलिमेंट आहे?
तर मला असं वाटतं की एकतर आदर मुळात एकमेकांचा, एकमेकांच्या कामाबद्दलचा, एकमेकांच्या आयुष्याचा आणि म्हणजे एक स्वतंत्रपणा आहे आमच्या दोघांमध्ये. सो आम्ही दो एकमेकांचा एक जपतो. त्यामुळे मला असं वाटतं की एकमेकांच्या प्रत्येक दिवसातल्या प्रत्येक मिनिटाचा भाग होण्याचा हट्ट नाही आहे आमचा. त्यामुळे त्याचं त्याचं एक स्वतंत्र आयुष्य सुरू आहे, माझं माझं एक आयुष्य सुरू आहे. आणि म्हणजे आम्ही आजकाल मस्करी पण होते की आम्ही भेटतच नाही, कारण आमची इतकी वेगवेगळी कामं सुरू आहेत. पण मला असं वाटतं की जो वेळ मग एकत्र मिळतो तो आमचा वेळ असतो पूर्णपणे. आणि त्यामुळे ते म्हणजे कुठल्याही नात्यात ते म्हणजे एक थोडीशी आतुरता असेल आणि काय म्हणतो ना त्यांना, भरपूर आणि विरह असेल थोडासा, तर मजाच येते. त्यामुळे मला असं वाटतं हे नक्की की आम्ही एकमेकांचं स्वातंत्र्य जपतो आणि एकमेकांच्या आयुष्याचा आदर.
आजकाल आपण बघतो की लवकर म्हणजे लग्नानंतर लगेच डिवोर्स झालेले पण केसेस आपण बघतो. तर कुठल्या अशी गोष्ट आहे की जी म्हणजे कम्युनिकेशन एक त्याच्यातलं आपण तर अशा अजून कुठल्या गोष्टी आहेत की ज्या नवरा बायकोने नाही लक्षात ठेवल्या पाहिजे to take their relation to the next level?
मला एवढं नक्की वाटतं की नाटक आणि लग्न यातलं एक पॅरलल फक्त मी सांगू शकतो की नाटकाचं नाटकात आम्ही काही गृहीत धरत नाही. नाटकाचा प्रयोग जेव्हा एखादा नट करत असतो तेव्हा प्रत्येक वाक्य जेव्हा तो म्हणत असतो असं म्हणतात की तो अर्थवाही असतो. He means what he says. आणि तो जी कृती करतो ती सुद्धा तो पूर्ण जीव टाकून करत असतो. आणि कालचा प्रयोग चांगला झाला म्हणून आजचा होईल असं नाही. लग्नाचं मला असं वाटतं तसं आहे नाटकाच्या प्रयोगासारखं की तुम्हाला तेवढ्याच इंटेग्रिटीने रोज तुमच्या तुम्ही गृहीत नाही धरायला पाहिजे समोरच्या व्यक्तीला. फक्त प्रेम आहे असं म्हणणं आणि खरोखरच प्रेम करणं यात तफावत असेल तर मग गडबड होऊ शकते. सो जसं तुम्हाला रोज जाऊन चांगला प्रयोग करण्याचा प्रयत्न करावा लागतो तसं तुमच्या पार्टनरची काळजी घेणं असेल, हे पार्टनरवर प्रेम करणं असेल, हे तुम्हाला रोज तेवढ्याच क्षणी तुम्हाला काय म्हणतात त्याला तेवढेच कष्ट घेऊन तेवढा एकाग्रतेने करणं आवश्यक आहे. आणि ती जर आणि ते काय फार अवघड नाही. म्हणजे मला नाटक करायला मला कधीही सांगितलं नाटकाचा प्रयोग तरी मी आनंदीच असतो. मला तितके आनंद देणारे प्रश्न नाही. तसंच मला सखीबरोबरचा प्रत्येक क्षण असतो. मला सखीसाठी काही करावं लागलं, उद्या वेगळे कष्ट घ्यावे लागले, मी म्हणाल की तुझ्या स्वभावात आता मला असं वाटतं की थोडं आता आम्ही एकमेकांना चांगलं ओळखते, सुरुवातीला जास्त बदल करायला लागले, पण ती बदल करण्याची प्रक्रिया माझ्यासाठी आनंददायी होती. ती काय अशी मला अरे बापरे आता हिच्यासाठी मला बदलायला लागतं असं जर तुम्हाला वाटत असेल तर मला माहीत नाही. म्हणजे मला असं वाटत नाही, माझ्यासाठी ती प्रक्रिया आनंददायी आहे. मला जर एखादी गोष्ट हवी असेल तर मला चांगले मार्क पाडायचे असेल ते कष्ट काही कष्ट वाटत नाही अभ्यास करताना, पण आनंद नाही. तसंच लग्नाचं आहे.
आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपण वेगवेगळे असतो किंवा घडत जातो, तर जेव्हा नातं रिडिफाईन करावं लागतं तर न नातं कसं रिडिफाईन करेल?
मी एकटीच नाही ॲक्च्युली. आमचं नातं मला असं वाटतं की खूपच इक्वल असं नातं आहे, त्यामुळे पन्नास टक्के तो आणि पन्नास टक्के मी. नाही, अर्थात वेगवेगळ्या टप्प्यावर आयुष्याच्या तुमचे ते टक्के पण बदलत जातात की कधी कधी तो सत्तर टक्के बघत असतो आणि मी वीस टक्केच कॉन्ट्रीब्यूट करत असते आणि कधी कधी उलटं. तर मला असं वाटतं की ते तुम्ही जसं तुला मगाशी म्हणाले की तुम्ही तुमचं तुमचं जग जपत असाल आणि एकमेकांनाही ती स्पेस देत असाल तर तुम्ही बद एकत्र बदलत जाता, कारण सगळेच इव्हॉल्व्ह होत राहते, सगळेच ग्रो होत होत राहतो आणि ते व्हायलाच पाहिजे. पण तुम्ही जर एक तुम्ही जर ग्रो होत नसाल आणि तुमचे पार्टनर ग्रो होत असेल तर एका पॉईंट नंतर त्याचा त्रास होऊ लागतो दोघांना. मला असं वाटतं त्या बाबतीत आम्ही दोघेही लकी आहोत, कारण आम्ही दोघेही एकाच वेळेला तेवढेच ग्रो होत राहिलो किंवा तेवढी इच्छा तरी दाखवत राहिलो ग्रो होण्याची. त्यामुळे आम्ही जसे नऊ वर्षापूर्वी होतो त्यापेक्षा आत्ता आम्ही फारच वेगळे होतो आणि पण त्याचा धक्का नाही बसत आम्हाला. आता आम्ही दोघेही त्या आमच्या त्या व्हर्जन्सकडे मागे येऊन बघू शकतो आणि म्हणू शकतो, ओ ओके, तिथून मी परत आले, तू पर्यंत आलास आणि आता हा प्रवास एकत्र पुढे करायचा आहे. सो
कलाकारखाना नेहमी प्रयत्न करत आलाय. अमर फोटो स्टुडिओद्वारे आम्ही प्रयत्न केला की नव्या पद्धतीचा विषय, आशय स तरुण वर्गालाच नाही तर सगळ्या पद्धतीच्या लोकांना एक छान विनोदी मनोरंजन आणि तरीही होमिओपॅथीची गोळी जशी असते की गोड गोळी आहे पण त्याच्यातून थोडंसं औषध, अशा पद्धतीचं नाटक आम्ही आणलं. तशाच पद्धतीचं नाटक आहे व वरवरचे वधूवर. आणि अमर फोटो स्टुडिओपेक्षाही वायडर ऑडियन्सचा विचार करून आम्ही हे नाटक केलेलं आहे. पण लग्न हा विषय सगळ्यांच्या आयुष्यात, म्हणजे लग्न न करणाऱ्याच्या आयुष्यात सुद्धा मी केलं नाही या अर्थाने तो आलेला असतो आणि केलेल्यांसाठी तर प्रत्येक स्टेजला त्याच्या विविध स्टेजेस सुंदर त्याच्यातल्या कडू गोड गोष्टींसहित त्या येतातच. या सगळ्याचा एक थोडासा म्हण मी असं म्हणेन की पट तुमच्यासमोर येईल. आजच्या तरुणाईचं काय म्हणणं आहे लग्न लग्न संस्थेविषयी, त्यांच्या काय अपेक्षा असतात अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज या सगळ्याकडनं, याचं थोडंसं प्रतिबिंब यात बघायला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विनोदी आहे, प्रेम आहे सांगितलंच, यात दोन गाणी आहेत आणि दोन अप्रतिम डान्स नंबर्स. गाणं गायलंय वी आर लकी की सुमित राघवन सरांनी त्यातलं एक गाणं गायलं आहे आणि पूर्वा कामकरांनी त्याचं नृत्य दिग्दर्शन केलं आहे. तर असं एक मस्त संध्याकाळ तुमची जाईल, रात्र जाईल, दुपार जाईल, जेव्हा कधी प्रयोग बघायला याल. आमचं नाटक या शुभारंभाचे प्रयोग पुणे, मुंबई आणि ठाणे इथे आम्ही येऊ घातलेले आहेत. आमच्या इंस्टाग्राम पेजेसवर आम्ही त्याचे डिटेलमध्ये वेळा आणि तिकीटं कुठे घेता येतील, कशी घेता येतील, थिएटर कुठल्या थिएटर्सवर हे सगळं लिहिलं आहे. तर नक्की आमच्या इंस्टाग्राम पेजवर माझ्या किंवा सखीच्या जाऊन बघा आणि थिएटरात नक्की भेटूया.
या.
धन्यवाद.